एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अंबादास दानवे थेट प्रकाश महाजनांच्या घरी, राणेंच्या धमकीनंतर विचारपूस, सेना मनसे युतीसाठी मशागत. छत्रपती SAMBHAJINAGARमध्ये आज अकरा जून रोजी एक मोठी राजकीय घडामोड घडली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी मनसेचे ज्येष्ठ नेते प्रकाश महाजन यांची भेट घेतली आहे. गेल्या दोन दिवसांपासून भाजपचे खासदार नारायण राणे आणि प्रकाश महाजन यांच्यात वाद रंगला आहे. या दरम्यान राणे पितापुत्रांना शिंगावर घेणाऱ्या प्रकाश महाजन यांना अंबादास दानवेंची साथ मिळाली आहे. अंबादास दानवे यांनी प्रकाश महाजनांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली आहे. विशेष म्हणजे ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख rajthackeray एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना शिवसेना ठाकरे गट आणि मनसेचे नेते एकमेकांची भेट घेत असल्याचं दिसून येते. आमचे जुने संबंध, आम्ही पूर्वी एका पक्षात भेटायला होतो, तेही पहिलवान आहेत आणि मीही पहिलवान आहे. एखाद्या मोठ्या पहिलवानाला पाडल्यावर ते आनंद व्यक्त करायला आले. त्यांची संधी मी हिरावून घेतली एवढंच. त्यांना पाडायचं होतं, मी पाडलं. यापूर्वी आपल्यापेक्षा मोठ्या पैलवानाची कुस्ती खेळलेली आहे. नारायण राणे साहेबांना बीड काय असतं हे दाखवून दिलंय. आकाशात चांगले ग्रह तारे एकत्र येत आहेत, काय होईल सांगता येत नाही. चांगले नक्षत्र असले की चांगली घटना घडते. धूमकेतू अजून चमकला नाही, नक्षत्र चांगले दिसत आहे. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati SAMBHAJINAGAR.